आधी वडे कसे झाले आहेत खाऊन सांग तर एकदा.
मम्मी, खूप छान झाले आहे आणि क्रिस्पी बी झाले आहे. मला खूप आवडले, एक नंबर.
तुम्ही असे वडे मुलांना खाऊ घालू शकता. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे आहे, मुलांना खूप आवडतील. तर नक्की करा, रेसिपी अगदी सोपी आहे. चला मी तुम्हाला साबुदाणा वडा कसा बनवायचा हे दाखवते. या ठिकाणी मी रात्रीच 2 वाट्या साबुदाणा भिजत ठेवला होता आणि आता तो मी काढून घेतला आहे आणि बॉईल बटाटे घेतलेले आहे. तसेच 1 वाटी मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण याचे वडे करून घेणार आहोत. अगदी झटपट होता आणि खायलाही खूप टेस्टी लागता. साबुदाणा व्यवस्थित भिजल्याने साबुदाणा वडा हा तेलामध्ये टाकल्यावर फुटत नाही. नाही तर बऱ्याचदा आता काय होते हे की साबुदाणा वडा आपण तळायला टाकला तर तो फुटतो आणि पूर्ण अंगावर उडतो. त्यामुळे तुम्ही साबुदाणा हा व्यवस्थित भिजवा, जेणेकरून तुमचा वडा हा तेलामध्ये टाकल्यावर फुटणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित दाब देऊन गोळे हे बनवून घ्यायचे आहेत. आपला साबुदाणा हा खूप मऊ भिजला गेला आहे, त्यामुळे आपले वडेही पटपट वळल्या जात आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहे. तेल आधी चांगलं तापून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस हा मीडियम करायचा आहे आणि वडे आपल्याला सारखे पलटवायचे नाहीयेत. मस्त असे दोन्ही साईडने आपले साबुदाणा वडे तळल्या गेले आहे. मस्त असा गोल्डन कलर आला आहे. मंद गॅसवर वडे तळल्याने क्रिस्पी होतात. हे वडे खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप वेळपर्यंत क्रिस्पीच राहता, मऊ पडत नाही आणि तेलही जास्त जिरत नाही. चमच्याच्या साहाय्याने आपण हे वडे काढून घेऊ. कधी कधी रोजचं जेवण खाऊन कंटाळा येतो किंवा उपवासालाही तुम्ही हे साबुदाणा वडे बनवू शकता. अगदी झटपट होता, टाईमही जास्त लागत नाही. मुलांना जर हे असे वडे दिले तर ते आवडीने खातात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चटणीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. नाशिकचा फेमस सायंतारा वडा मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. साबुदाणा वड्याला सायंतारा वडाही म्हटलं जातं. चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.